ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजीत माणुसकीची भिंत, दिवाळीत गोरगरिबांसाठी अनोखा उपक्रम. दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर गोरगरीब व गरजूंना आनंदाचे क्षण अनुभवता यावेत यासाठी व्हिजन इचलकरंजी या सामाजिक संस्थेच्या वतीनं माणुसकीची भिंत हा उपक्रम यंदाही उत्साहात राबवला जात आहे. नको असेल ते द्या, हवे असेल ते घेऊन जा या ब्रीद वाक्याखाली गेल्या नऊ वर्षापासून सुरू असलेला हा उपक्रम इचलकरंजीकरांसाठी मानवी मूल्यांची जपणूक करणारा ठरला आहे.
शनिवार चार व रविवार पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी सहा या वेळेत व्यंकटराव हायस्कूलसमोर ही भिंत उभारण्यात आली आहे. नागरिकांनी वापरण्यायोग्य नवे जुने कपडे येथे देऊन गरजूंच्या दिवाळीला आनंदाची भर घालावी, तसेच ज्यांना गरज आहे त्यांनी हवे ते कपडे घेऊन जावेत असे आवाहन आयोजकांनी केलं आहे. या उपक्रमाला इचलकरंजी शहर व परिसरातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून प्रत्येक वर्षीप्रमाणे यंदाही माणुसकीचा हा सेतू गोरगरिबांसाठी दिवाळी उजळून टाकणारा आहे. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.